नमस्कार, पूजा's किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक मुला मुलांना मुळा म्हणलं की अजिबातच आवडत नाही. आमच्या तर घरी तोंड वाकडीच होतात, म्हणून त्यांच्या पोटात मुळा कसा जाईल, कोणत्या तरी पद्धतीने घालावाच लागेल ना. तर मग मी अशी एक नवीन रेसिपी तुम्हाला सांगणार आहे. ती ऑलमोस्ट सगळ्यांना माहीत आहे, पण मी माझ्या पद्धतीने कशी करते ती मी आज तुम्हाला माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर चला तर मग मुळ्याचा पराठा कसा बनवायचा ते मी आज तुम्हाला दाखवते. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी पाव किलो मुळा किसून घेतलेला आहे, एक वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. मसाल्यामध्ये इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि पाच सहा मिरच्या असा हा ठेचा बनवून घेतलेला आहे. मिरची आणि लसूण याचा ठेचा बनवून घेतलेला आहे. इथे मी एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा मीठ घेतलेला आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धने पावडर घेतलेला आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे. तर पराठ्यासाठी लागणारं स्टफिंग आधी आपण बनवून घेऊया. एका बाउलमध्ये हा मुळा मी घा काढून घेते. मुळा किसून मी त्याचं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. याला मीठ लावून पण तुम्ही ठेवू शकता, मिठाने पण पाणी खूप निघून जातं मुळ्यातलं, पण हे मी हाताने असे दाबून याचं पाणी काढलेलं आहे. तर यामध्ये कोथिंबीर, हिरवी मिरची ठेचा, कमी जास्त आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता तुम्ही. इथे मी हिरवी तिखट मिरची घेतली आहे आणि हे सर्व मसाले. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. बघू शकता कलर किती छान आलेला आहे, सुंदर कलर आलेला आहे. आता हे स्टफिंग आपलं बनवून झालेलं आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, कलरही खूप छान आलेला आहे. तर आता आपण बाकी प्रोसेसला सुरुवात करूया. तर पराठ्यासाठी लागणारी कणिक अर्धा तास आधी मी मळून घेतलेली होती. इथे दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. जास्त पातळही नाही, जास्त घट्टही नाही, असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ आता अर्धा तास झालं मी मळून घेतलं होतं, ते आता चांगलं भिजलेलं आहे.
चला तर मग पराठा बनवायला सुरुवात करूया. या पिठाचा बारीक असा गोळा मी बनवून घेणार आहे. कोरड्या पिठात घालायचा असा आणि त्याची अशी वाटी बनवून घ्यायची आपल्याला. सेम आपण पुरणपोळीला करतो तसा हा आपण स्टफिंग पराठा बनवतोय. आणि त्यामध्ये हे आपण सारण भरूया. खूप सारण भरणार आहोत आपण, थोडं नाही भरणार. आणि हे असं दाबून आपण सेम पोळ्याला जसं बनवतो तसे हे आपण बनवून घेणार आहे. असं बंद करून घ्यायचं आणि असं बघू शकता असा हा गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. इथे मी दोन गोळे बनवून घेतलेले आहेत. तर आता मी तुम्हाला हे लाटून दाखवते. परत एकदा कोरड्या पिठात मिक्स करून असे हे हलक्या हाताने लाटायचं, जास्त दाबायचं नाही, जास्त प्रेस नाही करायचं. असे हे आपण हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. बघू शकता पराठा जाडसरच असतो, त्यामुळे जास्त पातळ आपण करणार नाहीये. आपण सारण भरपूर भरलेलं आहे. मस्त आपला असा पराठा होतोय, कुठेही चिरला नाही, तुटला नाही. बघू शकता मस्त आपला पराठा तयार झालेला आहे. तर आता आपण हा तव्यावर भाजून घेऊया. बघू शकता मस्त पराठा तयार झालेला आहे. तर आपण आता भाजून घेऊया. पराठा भाजायसाठी मी इथं गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा पण आपला चांगला गरम झालेला आहे. तर यामध्ये आता आपण पराठा घालून घेऊया. तव्याला मी आधी थोडं तेल लावते. आपण यावर आता पराठा घालून घेऊया.
मस्त आपला मुळ्याचा पराठा तयार झाला आहे. असंही मुलं मुळा खायला नको बोलतात, पण आपण मम्मी आहे ना, कसं तरी त्यांच्या पोटात घालणं हे आपलं काम आहे. हेल्दी तर गेलंच पाहिजे ना, म्हणून काहीतरी नवीन आयडिया लावून मुलांना हे खायला द्यावं लागतं. बघू शकता मस्त असा भाजला आहे. वा, किती छान झालेला आहे बघा. कलरही खूप सुंदर आलेला आहे, मस्त कलर आलेला आहे. दिसायलाही खूप छान दिसते. याला तेल लावून घेऊया. बटर लावलं तरी पण चालेल, पण मी तेल यूज करते. हे दोन्ही साईडने आपण भाजून घेऊया. मस्त मस्त झालेला आहे. तर दोन्ही साईडने आपण खरपूस असा भाजून घेऊया. खरपूस होईपर्यंत आपण भाजून घेऊया. बघू शकता किती जबरदस्त दिसत आहे. बघू शकता दोन्ही साईडने खरपूस असा आपला पराठा भाजलेला आहे. अगदी मऊ लुसलुशीत झालेला आहे, मस्त भाजलेला आहे बघू शकता. आता आपण हा काढून घेऊया. आणखी एक पराठा भाजून घेते. असं तेल लावून घ्यायचं. मस्त आपला मुळ्याचा पराठा रेडी झालेला आहे खाण्यासाठी, मस्त दिसत आहे. हा पण खरपूस असा आपण भाजून घेऊया. आपण सारण खूप भरलेलं आहे त्यामुळे हा पराठा आपला जास्त फुगणार नाहीये, पण चवीला खूप छान लागणार आहे. गॅस बंद करून घेते मी. मस्त भाजलेला आहे, बघू शकता खरपूस असा आपला पराठा भाजलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. तयार झालेला आहे, बघू शकता किती छान दिसत आहे. खरपूस असा झालेला आहे. सॉस सोबत, दह्यासोबत किंवा लोणच्यासोबत पण तुम्ही एवढा खाऊ शकता. खूप छान लागतो, मस्त लागतो. एकदा नक्की करून बघा. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला दिसेल. आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला तर मग परत एकदा भेटूया पूजा's किचन रेसिपीमध्ये नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप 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 धन्यवाद. Bye bye.